Good morning. अरे वा, घरातूनच व्ह्यू वाढतायत. एक व्ह्यू, दोन व्ह्यू आणि हे बघा तीन व्ह्यू. आणि आज आमची ओवी लवकर उठली. आता वाजलेत बघा किती, 8. कारण आज आहे ओवीचा मॅथ्सची एक्झाम. मॅथ्सची एक्झाम आहे ना? आणि ओवी हा क्लास टेस्ट. आणि ओवी कालपासून करते 1 + 1 3, ज्याच्यामुळे आमचा बीपी होतो 2 + 2 5. <laughs> असं करू नका. नाही नाही, आमची ओवी हुशार आहे. सिली मिस्टेक करते पण करेल, होय ना? Good morning. आज मस्त ऊन पडलंय, क्या बात आहे. आणि आज मी करतोय वर्क फ्रॉम होम, कारण दोन काम आहेत. एक आहे माझी लेट नाईट मीटिंग, त्यामुळे मला ती घरूनच अटेंड करावी लागेल. आणि दुसरं, आमच्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन आमचं ॲड्रेस चेंज करायचा आहे घरचा, आणि मग सिलेंडरसुद्धा बुक करायचं आहे. तर ती दोन काम आहेत. झाला वर्कआउट आजचा. एकदम प्लेझेंट वेदर आहे. माय गॉड, क्लास टेस्ट पेक्षा घरची टेस्ट महत्वाची आहे. बघू. ओके, आतापर्यंत सगळे टिक मार्क दिसत आहेत. Very good. Wrong, एक रॉंग चलता है, 10 रॉंग नहीं मांगते, एक रॉंग चलता है.
पण एक रॉंग आहे.
माय गॉड, टीचर बघा किती सिरियस आहे. <laughs> आजचा माझा नाश्ता काय? ओट्स. होय, तुम्ही काय केलं?
ओट.
ओट्सच खाल्लं तुम्ही पण? क्या बात आहे. कराटे केलं आज? कराटे ना? हा, मॅथ्स मध्ये कराटे करू नका. मम्मी झाली रेडी आणि आम्ही आता चाललोय गॅस ऑफिसमध्ये, कारण नाश्ता केला मी, ते ओट्स खाल्ले ना आता, बघितलं नाही का? तर मम्मीच्या नावावर गॅस रजिस्टर्ड आहे म्हणून डायरेक्ट अकाउंट होल्डरलाच घेऊन चाललोय. आहे का? मी ड्युएल माइंड्समध्ये, जर माझं काम लवकर झालं तर मी ऑफिसला जाईन. ठीक आहे. हे आता गॅसचं काम. पिशवी कशाला पाहिजे? हा, ते घ्या इकडे दरवाजाच्या मागे. हा, कारण मला गुरुवारी ऑफिसला नाही जायचं आहे. मग आजच जाऊन मग लेट नाईट मीटिंग अटेंड करून येईन. ओके. अकाउंट होल्डरला एकदम स्पेशल ट्रीटमेंट. आम्ही स्कूटी बिटीवरून जात नाही, डायरेक्ट मोठी गाडी. ऊन पाऊस ऊन पाऊस होतोय. आता आलोय आम्ही दोन टाकी. या एरियाला पण नाव दोन टाकीच पडलंय का मला माहित नाही <laughs> की या एरियाला काय बोलतात, पण या दोन टाकीमुळे या एरियाला सुद्धा दोन टाकी बोलवलं जातं. हे बघा, दोन पाण्याच्या टाक्यात. फायनली पोहोचलोय आम्ही आता HP gas agency. हाय हाय, उघडे. अरे वा, गाडी लावायला पण जागा मिळाली. नशीब या गल्लीत इकडे गाडी पार्किंगला जागा मिळाली आणि समोरच गॅस एजन्सी आहे. काय झालं? काय बोलताय? अग्रीमेंटची झेरॉक्स आणि नावावर कोणाच्या, म्हणजे ते ओनरच्या. हा, मग मी तेच बोललो ना. हा, एग्रीमेंटची झेरॉक्स आहे. हा, एग्रीमेंटची झेरॉक्स आणि एनओसी. एनओसी मध्ये काय लिहायचं ते विचारे ना. विचारलं. गाडी पार्क करायला भरपूर त्रास घेतला मी. झालं काम, म्हणजे काम नाही झालं पण डॉक्युमेंट्स आता मिळणार. चला चला, असंच जायचं. आजची खेप वाया गेली, पण ऍटलिस्ट उद्या आम्ही तयारीनिशी जाऊ. तोपर्यंत तुम्ही हा बावनचाळीतला आमचा नजारा एन्जॉय करा. पहिले हे म्हणजे बावनचाळ म्हणजे आमची खंडर होती, इथून लोक जायला घाबरायचे, दिवसा काय रात्र काय. आता बघा किती मस्त केलंय बसायला आणि है ना, मस्त वाटतं ना. मिनी पार्क झाले, mini park, joggers park, joggers park ना, जॉगर्स. आणि हा समोर दिसतोय ना, ऍक्च्युली रेल्वेचा हॉल होता आणि आमच्या ओवीने हे तोडलंय, तोडलंय, तुटलंय, असंच तुटतं ना ते, तर ते लावायचं, तेच काम आहे आम्हाला.
तुटलंय ते. तुटलंय. तुटलंय.
तर मी असं हाय म्हणून आता कोण मदत करणार तुम्हाला? या.
असं केलं तर परत तुटेल हा?
असं काय बोलायचं नसतं, thank you बोलायचं असतं.
Thank you.
हा, या. मी आता पडलो. मी आता जातो आणि जरा पेट्रोल भरून येतो. हे एक बरं आहे, आमच्या घराच्या जवळच HP petrol pump आहे, तिथे पेट्रोल भरायला थांबलोय. 885चं CN, sorry, 885चं पेट्रोल भरलंय. आता जाऊया घरी. आईने मस्त मुटके केले. बॅग भरली नाही भरली? पुस्तकं तर अशी पसरवली, बापरे केवढा अभ्यास केलाय. 1 + 1 ओवी हे खा तू. काय मेनू आहे मस्त ओवीचा, रंगबिरंगी. मुटके रेडी आहेत, मुटके मस्त आहेत. अरेंज करून आणलंय एकदम स्टाईल मध्ये. पोटात कसे जाणार आहेत माहिती आहे ना, अरेंज करून काय फायदा नाही. यमी आहे, क्रिस्पी पण आहे. तर माझं अचानक ऑफिसला जायचं ठरलंय, कारण मला बोललो मगाशी तुम्हाला गुरुवारी कामावर जायचं नाही म्हणून आजच जातोय. पण माझा डबा लगेच रेडी झालाय, ते दाखवतो तुम्हाला. आणि हा आहे माझा डबा. ही चण्याची भाजी, भात, डाळ, हे मम्मी स्पेशल मुटके, रिंगा चटणी, चपाती, डडा स्पेशल भाजी, फुल कोर्स मेनू. कवी तयारी झाली? झाली. आता मी एकच प्रश्न विचारणार, त्याच्यावर ठरणार तुम्ही आजचा मॅथ्सचा पेपर चांगला देणार की नाही. एक और एक गेले. Fail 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 fail. एक और एक 11. 1 + 1 बोललो का मी? Gone, fail. एक और एक 11 बोलो ना मी एकच.
ठीक आहे, परत.
खतम, टाटा बाय बाय. आता नाही, एकच चान्स.
प्लीज, अजून एक लास्ट चान्स.
एकच विचारू आता. बघा, एकच विचारणार. एका वनातून एक हत्ती गेला, किती राहिले?
0.
हा, फेल.
0.
नाही नाही, 51 51. अरे आन्सर 50 आहे. अच्छा चल चल, आता लास्ट एकदम म्हणजे एकदम फायनल. हा हे बघ,
पप्पा पप्पा इझी द्या.
हा एकदम इझी, हा इझी आहे. 6 अंडी असतात.
हा, 6 अंडी असतात.
हा त्यातली हे बघा, मी 2 फोडली, 2 फ्राय केली आणि 2 खाल्ली. किती उरले?
2 उरले, 2 उरले.
हा
कारण की 2 तुम्ही बॉईल केलं ना.
4 उरली. कशी सांगा, सांगा कशी 4?
कशी?
कारण मी 2च अंडी फोडली ना, तीच फ्राय केली आणि तीच खाल्ली. तुम्ही फेल आहे याचा अर्थ मला काय.
अरे पप्पा,
चला बाय.
पेपर असा बघायचा आणि हसायचा, हा सोपा पेपर.
वही जरा मदत करायची असते. अच्छे से पोसो. जय श्रीराम.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय. सोय आम्हाला जीविका.
ओय दीदी, ओय दीदी, जीविका.
ओई दीदी, ओई दीदी, कुठे चालली, कुठे चालली? वॅक्सिन आहे काय? टाटा कर, टाटा कर, टाटा कर, मगच जाणार आम्ही. टाटा कर लवकर. बघ कशी करते. बाय कर. हा दीदीला बाय कर. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जीविका टाटा टाटा.
हा बघ केलं केलं. Bye bye. चल चल चल, बाय बाय. आम्हाला लेट होत आहे शाळेत. बाय. अरे वा, टाळी दिली. <laughs> चला. होय बाय. रेनकोटचा कवर आणलाय की नाही? कुठे आहे
लांब आहे.
मग? काय माहिती आहे तुम्हाला? 1 + 1 3. <laughs> बाय अवी. आला पुढे, थोडा घमघमाट घेत चाललोय. चल बाबा, जाऊ दे बाबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चालू झाला पाऊस. हा बाबा, बरं वाटलं. गरम होत होतं नुसतं मला. ट्रॅफिक लागला किंवा सिग्नल लागला की कपडा घ्यायचा आणि गाडी पुसायची. अरे इथे एकदम सुका आहे यार, पावसाचा एक थेंब नाही नवी मुंबईत. आता इथं फाउंटेन लावलंय, त्याच्यामध्ये जाऊन बसायची इच्छा होते माझी. आणि ही आहे आमच्या ऑफिसची बिल्डिंग, प्लॅटिनम टेक्नो पार्क या बिल्डिंगमध्ये. आणि इकडे खालीच हे मेन मोठे हॉटेल आहेत, मेनलँड चायना आणि सिगरी आहे जागा आहे. ही कसरत वाटते मला कधी कधी. इथून अशी न्यायची, त्याला कुठल्या गाडीला घासली तर झालं. ओके, आता रेनकोट बिनकोट काढतो आणि मग वर भेटतो तुम्हाला. एंट्री. हे बाबा, लकी ड्रॉ आहे आमचा. दी आली तरी गेली. बापरे, भयानक गरम झालं रेनकोट मध्ये. गोदरेज काली मेहंदी जोर पे.
गोदरेज नाही, गार्नियर, गार्नियर.
गार्नियर का? आज एकदम, आज तर खरंच Amrish इकडे बघ ना, आज एवढे लहान वाटतं ना तुम्ही, खरंच कोण गेस नाही करू शकत. खरंच कमेंटमध्ये गेस करा यांचं वय. लाईट गेली ऑफिसमध्ये, एकदम कल्याण डोंबिवली झाल्यासारखं वाटतं मला आता. स्पेशल मेनू बाहेरून. अयो मायला, तेल पण कसलं भरगच्च दिसतंय.
अरे त्याशिवाय मला बरं नाही वाटणार एवढं तेल खाल्लं नाही तर, माहितीये का?
ते तर आहे, ते तर आहे.
कसं कसं
ग्रीसिंग झालं पाहिजे ना अजून. कसला केवढा आहे बाई मेंदूवडा, बाप रे.
घे खा, नुसता बघू नको.
हा तर साईज बघतलाय. हा थंड झाला, ह्याला डोनेट करून विकत असतील. आता आलोय मी डबा खायला ना. हा आमचा ब्रेकआउट रूम खाली आहे, बरं वाटतंय. आणि इकडे एसी आहे, तर इकडे जेवायला खूप मजा येते. आणि हा व्ह्यू, इथे पण बसून जेवू शकतो. इथून हा असा व्ह्यू आहे बघा, की जे माझ्याबरोबर आता हा डबा शेअर करणार आहे ते लकी विनर आहेत गौरव साखरकर, जे माझ्याबरोबर हा डबा शेअर करणार आहेत. हा डबा. मित्रांनो, मी आता थोडं काम करत होतो आणि काम करता करता माझ्या हेडफोनमधून आवाज येणं बंद झालं. हे एक कनेक्टर आहे, थोडंसं तुटलंय, तर आता मी जातो IT कडे आणि चेंज करून येतो. नवीन मिळालंय तर ते कनेक्ट करूया. झालं, कनेक्ट झालं, लाईट लागली. हे सगळे राजे चालले सगळे. चलिये. भरपूर कामानंतर आणि भरपूर जेवल्यानंतर आज पाऊस नाही, वातावरण मस्त आहे. हे बघा स्टंप लागलेत, माणसं व्यायाम करतायत. आमचा फास्ट बॉलर, फास्ट बॉलर का स्पिनर, काय बोलायचं, फास्ट बॉलर का स्पिनर, फास्ट बॉलर का स्पिनर. आज भरपूर दिवसाने आसमान खुल्लं आहे म्हणून पोरं क्रिकेट खेळायला आली आहेत. वनडी आसमान सगळंच INMarathi. मी बघत होतो कोण कॅच करताय का मला. आता आमचे मिनियन स्कोर करणार आहे. मॅच थांबली आहे कारण कोणीतरी मूर्खाने बॉल वर मारलाय. तुम्हाला किती वर्ष झाली?
7.
त्यांना 7, मला ऑलमोस्ट 8. पण अजून आम्हाला ऑफिसचा प्रिंटर वापरता येत नाही. अजून ऑफिसचा प्रिंटर वापरता येत नाही. कॉपी करायचं का स्कॅन करायचं अजून कळत नाही.
ऍक्च्युली स्कॅन करायचं असतं माहितीये का?
स्कॅन नाही, मला कॉपी पाहिजे.
अरे पण ऑप्शन तो आहे तुला.
हा थांबा,
थांब थांब, आता काही करू नकोस.
ही गट आहे.
हे आलेच नाही ते प्रिंट.
ए ते माझं नाहीये बाबा. किती कॉन्फिडन्स, एक कॉन्फिडन्स आवडला मला तुमचा. ऐका ना, माझा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो, मी बाहेर जाऊनच काढतो.
जा जा.
जे व्हायचंय ते झालं शेवटी. फायनली मला घरी जावं लागतंय लवकर, कारण मला घरून मग कंटिन्यू करायचं आहे ऑफिससाठी. आणि माझा बॉस बोलला की जा घरी, कारण कामाला वेळ लागणार आहे. सो मी आता घरी निघतोय आणि आता परत ट्रॅफिक मॅपवर तरी दाखवतोय 2 तास. बघूया आपल्याला आता किती वेळ लागतो बाईकने. ही झाली आहे पॅकिंग, हे घातलंय रेनकोट. आता इकडे दाखवतोय 1 तास 23 मिनिटं.
गणपती बाप्पा मोरया. मी चाललोय तुर्भे मार्गे. ही बिचारी गाडी बघ कोणाची तरी खड्ड्यात अडकली रे देवा. काढतात काय पण बोला, असं काय झालं की लोक मदतीला येतात. आज पण रॉंग साईडने, कारण तिकडे पूर्ण ट्रॅफिक जाम दाखवतोय बघा. मी ऍक्च्युली येता येता आता थांबलो स्कूलकडे. आमची ओवी बघा तिकडे खेळते तिकडे. तो दादा तिला ओवीला शिकवतो. फायनली पोचलोय मी घरी आणि आता वाजलेले आहेत बरोबर 8. हो, फायनली मी घरी पोचलोय आणि आता मी खातोय बघा काय.
हा, आता
ची राहिलेली विश आज पूर्ण करून टाकली.
बघतो ना.
वडापाव, हे मंचुरियन.
बघतो.
आज ना यांची मीटिंग सुरू आहे म्हणून व्हिडिओ मी काढणार आहे. आणि आज आमच्या बाबांनी आणले आहेत mud crabs.
English Marathi
Mud crabs.
सगळंचINमराठी, not English.
हो, I am so sorry.
दोघांचे घ्या, एकच दुसरं स्टॉप करायचं, पळवू नको फक्त.
खेकडे आणलेत, खेकडे.
मम्मी, मला भाजी नको, मी नुसतं पाव खाते.
थांब हा, थांब, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे त्याला, येऊन दे त्याला, येऊन दे.
मम्मी, तुम्ही लांबून काढा, एकदम तुमच्या अंगावर हुडहुडी करून इथे तिथे धरू.
समजलं ना? त्याला येऊन दे, काय घाबरू नको, मी पकडणार बरोबर. तो किती पण नाचू दे, त्याला कसा पकडायचा मी दाखवतो.
आणि इकडे आमचे पप्पा प्रणिताला खेकडे बनवायला शिकवत आहेत. सार ऑलमोस्ट रेडी झालाच आहे खेकड्याचा रस्सा, बरोबर शिका.
हो.
तर फायनली खेकडे शिजून तयार आहे. मी तर विशेष फॅन नाही त्याचा, पण पप्पा बघा मस्त एन्जॉय करतायत. किती खाल्ले?
10 आणले, त्यात 4 मी खाल्ले.
10 मधले 4 पप्पांनीच खाल्ले. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण आता भेटूया उद्या. तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून काम चालू आहे माझं बघा. बाय.